आजपासून पुढील 5 दिवस म्हणजे मंगळवार दिनांक 28 ऑक्टोबरपर्यंत उत्तर विदर्भ वगळता संपूर्ण महाराष्ट्रात गडगडाटीसह मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पूर्व मध्य अरबी समुद्रात मुंबईच्या नैऋत्येला 570 किलोमीटर अंतरावर कमी दाब क्षेत्राचे तीव्र कमी दाब क्षेत्रात रूपांतर झालेले आहे. परिणामी कोकण व मध्य महाराष्ट्रात ह्या मध्यम पावसाची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे येत्या 5 दिवसात त्याचे उत्तर व ईशान्येकडे मार्गक्रमणाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आग्नेय बंगालच्या उपसागरातील कमी दाब क्षेत्र उद्या मध्य उपबंगालच्या मार्गक्रमण होऊन तीव्र कमी दाब क्षेत्रात रूपांतर होण्याच्या शक्यतेमुळे दक्षिण भारताबरोबरच महाराष्ट्रातही पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. 24 ऑक्टोबर बीड, धाराशिव, लातूर, उत्तर अहिल्यानगर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. 25 ऑक्टोबर नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, अकोला, बुलढाणा, चंद्रपूर. 26 October Mumbai, Nashik, Khandesh, Ahilyanagar, Pune, Satara, Kolhapur, Sangli, Chhatrapati Sambhajinagar, Nanded. 27 October Dhule, Mumbai, Nashik, Khandesh, Ahilyanagar, Pune, Satara, Kolhapur, Sangli, Chhatrapati Sambhajinagar. 28 October Pune, Satara, Kolhapur, Sangli, Raigad, Ratnagiri, Kolhapur, Nanded.